नमस्कार मित्रांनो, आज घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एक अतिशय सुंदर असं मंदिर. चालुक्य शैलीतील हे मंदिर आहे. पेशवाईच्या काळामध्ये या मंदिराची निर्मिती झालेली आहे. सिद्धेश्वर महादेव मंदिर असे या मंदिराचं नाव आहे. मंदिर खूप म्हणजे खूप पुरातन आणि खूप सुंदर आहे. हा 10 मिनिटाचा व्हिडिओ मी बनवतो, हा तुम्ही पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी जवळ असलेले जुने कायगाव टोका आणि या कायगाव टोक्याच्या बाजूला असलेले प्रवरा संगम, या प्रवरा संगमवरती सुंदर असं चालुक्य चालुक्य काळातील चालुक्य शैलीतील हे सुंदर मंदिरावरती जे नक्षीकाम केलेलं आहे ते खूप सुंदर कोरीव आहे. मंदिराच्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवरती नक्षीकाम नक्षा कोरलेल्या आहे. ते प्रवेश करत आहोत तर मंदिराच्या जे समोर आहे, तर मंदिरासमोर आपल्याला दोन पहारेकरी दिसतात. हे आहे जय विजय. जवळपास भरपूरशा मंदिराच्या ठिकाणी असे आपल्याला दोन पहारेकरी ज्यांना जय विजय म्हणतात ते दिसून येतात. त्याचबरोबर या ठिकाणी सुंदर आणि भव्य दिव्य स्वरूपाचे नंदी महाराज आहे. आता आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. हे बघा, मंदिराच्या समोर इतकं बारीक आणि सुंदर नक्षीकाम आहे, खूप जबरदस्त आहे. तर मंदिराचा हा समोरील सभामंडप भव्य दिव्य स्वरूपाचा. मित्रांनो, हे मंदिर सुमारे 5 ते 6 गुंठ्यामध्ये बांधलेलं आहे. एकूण इथं 3 मंदिर आहे. या 3 मंदिरापैकी आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते आहे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर. मंदिराच्या आतील भागातून सनी अशा छोट्या छोट्या भव्य दिव्य स्वरूपाच्या खूप सुंदर सुंदर मूर्ती कोरीव काम केलेलं आहे. हे छताचा भाग आहे आणि याच्या सर्व बाजूने असे सुंदर काम केलेलं आहे.
मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्याला सुंदर असा उमरा दिसतो. उमऱ्याच्या बाजूला एकदम सुंदर, अप्रतिम, अद्भुत कोरीव कामातील ह्या मूर्ती आणि दोन्ही पण बाजूला असा खूपच छान नक्षीकाम आहे. हा एकच असतो, परंतु या मंदिराला जे आहे तर एकूण हे दोन उमरे आहेत. आता मी उभा आहोत, हा पहिला उमरा आणि याच्या समोर आणखीन एक उमरा आहे. आता आपण पहिल्या उमराहून सनी आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश करणार आहोत. मंदिराच्या वरील बाजूस सुंदर अशी एक छोटीशी गणपती महाराजांची मूर्ती आहे आणि या मूर्तीच्या वर देखील खूप सुंदरसं असं नक्षीकाम केलेलं आहे. आता आपण पहिला उमरा ओलांडून सनी दुसऱ्या उमऱ्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी देखील एक खूप छोटस आपण खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं दिसून येतं. मित्रांनो, ही एक छोटीशी खिडकी आहे. हा आहे दुसरा उमरा. उमऱ्याचा दगड खूप मोठा आहे आणि त्याच्या बाजूला सुंदर सुंदर अशा दोन मूर्ती कोरलेल्या आहेत. आता आपण शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. शिवलिंगाचं दर्शन घेऊन आता आपण बाहेरील भाग बघूया. शिवलिंगाच्या वरील जे घुमट आहे ते खूप अप्रतिम, अद्भुत आहे. मंदिरामध्ये खूप मोठा घंटा देखील लावलेला आहे. मित्रांनो, हे आहे चालुक्य शैलीतील सुंदर सुंदर नक्षीकाम, कोरीव काम केलेलं मंदिर. मंदिराच्या बाजूला बसण्यासाठी त्याच्यासाठी खूप अशी सुंदर व्यवस्था देखील केलेली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या बाजूला एकूण असे दोन मंदिरं देखील आहे. खूपच सुंदर काम केलेले आहे.